नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला sabudana vada बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा 250 ग्रॅम शाबू तांदूळ मी भिजत घातले होते रात्री. सकाळपर्यंत मस्त असे बघा भिजलेले आहे. sabudana कसा भिजवायचा त्याची रेसिपी पण मी अपलोड केलेली आहे आणि शाबू तांदूळ कसे घ्यायचे त्याची पण मी रेसिपी अपलोड केलेली आहे. उपवासाच्या खूप साऱ्या मी रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. आणि शाबू तांदूळ किती तर 250 ग्रॅम आहे. ह्याच्यासाठी तुम्हाला मी साहित्य सांगते. मीडियम आकाराचे 2 बटाटे आपल्याला घ्यायचे, ते मी साल काढून घेतले, शिजवून साल काढून घेतलेले आहेत. आणि बटाटे कधी पण गरम गरम नाही टाकायचे, थंड होऊन द्यायचे पूर्णपणे आणि नंतर टाकायचे. तर ह्याला मी खिसून टाकते, हातानं जरी चुरले तरी चुरले पाहिजेत, पण मी असे खिसून टाकते म्हणजे सगळीकडे एकजीव होतात. बटाटा बघा दोन्ही पण मी खिसून घेतलेले. जर वजनी जर सांगितलं ना तर 150 ग्रॅम घ्यायचे. 250 ग्रॅम जर आपले शाबू तांदूळ असेल का नाही तर 150 ग्रॅम घ्यायचे. तर त्यासाठी बघा शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे अर्धी वाटी, चमच्यानं जर सांगितलं तर 5 चमचे घेतलेले आहेत. भाजून मोठे मोठे कुठले, जास्त बारीक पण नाही जास्त मोठे पण नाहीत कुटायचे, जास्त पण घालायचं नाही, थोडंसं कमीच टाकायचं. जर वजनानं जर सांगितलं ना तर 150 ग्रॅम शेंगदाणे आहेत. त्यात टाकायचे आपल्याला हिरवी मिरची, तुमच्या तिखटाप्रमाणे टाका. 2 मिरच्या मी कुटून घेतलेल्या आहेत आणि थोडंसं चवीप्रमाणे मीठ. आता ह्यातली एखादी गोष्ट जर तुम्ही खात नसाल का नाही उपवासाला तर नाही टाकली तरी पण चालेल. आता आपण ह्याला काय करूया, मिक्स करून घेऊया. अजून कोणती जर गोष्ट तुम्ही जर खात असाल ना तर ती पण ह्याच्यामध्ये टाकली तर चालेल. एकदम मस्त असं मिक्स करायचं, एकजीव झाले पाहिजेत. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. आपण जेवढं जे साहित्य टाकलं ना ते बरोबर झालेलं आहे बघा. एकदम असा मस्त असं बघा ह्याचा गोळा बनतोय. अशा पद्धतीत झाले पाहिजेत, म्हणजे वडे पण खायला छान लागतात आणि कोणतंच साहित्य जास्त कमी होत नाहीये. तर मी आता ह्याचा एक गोळा बनवून घेते. मस्त असा बघा गोळा बनवून घेतलेला आहे. हाताला हलकंसं एकदम तेल लावलेलं आहे. पाणी जरी लावलं तर चालेल, पण पाणी लावू नका जास्त, हलकंसं तेल पुसून घ्या, म्हणजे हाताला आपल्याला हे चिटकणार नाहीये. आणि छोटे मोठे आपल्या आवडीप्रमाणे करायचे किंवा एखादं आपलं असं वाटीचं वगैरे माप घ्यायचं त्याप्रमाणे जर केलं तरी चालेल, किंवा असं हातानं पहिले सगळे गोल बनवून घ्यायचे आणि नंतर मग असे चपटे करायचे. तर जास्त आपल्याला हे काय करायचं, जाड बनवायचे नाही आहेत, पातळ बनवायचे, म्हणजे आतपर्यंत चांगले आपले फ्राय होतात. हे बघा. आणि असं एकदम गुबगुबीत असा जर जाड बनवला का नाही की मग तेलात सोडल्यानंतर काय होतं माहिती आहे का, गरम वाफेच्यामुळे आतमध्ये शिजत नाही आणि फुटतो फट करून. मग त्यासाठी असं थोडंसं चपटाच करायचं. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट ह्यातली सांगते, तुम्ही ह्याच्यामध्ये जर एखादा कच्चा बटाटा जरी खिसून टाकला का नाही आणि एकदम चपटा करायचा, एकदम असा पातळ, आता असा जरी तळून काढला तर चालेल, ते काय हे होत नाही तर म्हणजे फुगत वगैरे नाही आहेत. असं करून घ्यायचं बघा, मस्त एकदम होतं. तर अशा पद्धतीने मी सगळे करून घेते आणि किती झाले ते पण एकसारखे मापाचे मी तुम्हाला लगेच सांगते. बनवून झालेत बघा, 250 ग्रॅममध्ये 11 झालेले आहेत आणि माझे थोडेसे मोठे मोठेच आहेत, तुम्हाला दाखवते उचलून बघा. अशा पद्धतीने थोडेसे बारीक बारीक जरी केले का नाही तर तुमच्या अजून म्हणजे 14-15 तरी होतील. तर एवढे झालेत बघा, एका टायमाचं होऊन जातं ना. मग तेल ठेवले बघा गरम करायला आणि तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. पण अजून एकदा बघा, आपण जेव्हा वडे तळतो ना तेव्हा हे साईडनं सुद्धा आपण असं परत एकदा असं हे करून बघायचं, कारण हात आपला चिकट असतो ना, तर एकदम पडदिशी आपण असंही करतो तर साईडला वगैरे थोडंसं कुठं असं चीर वगैरे दिसत असेल तर होत तर नाही, ते मापानं जर तुम्ही केलं ना सेम माप सांगितलं ना तर एकदम मस्त होतं. आता आपण ह्याच्यात सोडून घेऊया. गॅस आहे मीडियम. हे बघा तेल चांगलं गरम झालेलं आहे आणि जेवढे आपल्या कढईमध्ये बसतील ना तेवढेच टाकून घ्यायचे, त्यापेक्षा जास्त टाकायचेच नाही आहेत. आणि जर कुणाला खरंच लय भीती वाटत असेल का नाही, असं खूप जणांच्या अशा पहिल्या पण मी कमेंट ऐकल्या होत्या की वडा फुटतो वगैरे, तर मग जर तुम्हाला तसं वाटत असेल तर अशी चाळण ठेवायची मग एखादी. गॅस मिडियम आहे आणि आपल्याला तर हे मिडियम गॅसवर करायचं, फास्ट गॅसवर करायचं नाही. तेल गरम झाल्यावर आणि लगेच आपल्याला याला हलवायचं नाही. हलवून घेऊया. एकदम मस्त आणि एकदम छान होतात तेवढ्या साहित्यात. खूप वेळा मी वेगवेगळ्या पद्धतीनं मी अपलोड केलेले आहेत आणि ह्याच्यावर खायसाठी चटण्यांच्या रेसिपी पण आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत, त्याची लिंक पण तुम्हाला ह्या रेसिपी खाली भेटेल. किंवा शेंगदाण्याची आमटी वगैरे जर पाहिजे असेल ना तर ती त्याच्यावर बी खाऊ शकता, चटणीवर बी खाऊ शकता. गॅस मिडियम आहे. आता आपण ह्याला गोल्डन कलरवर फ्राय करून घेऊया. मस्त बघा असा कलर आलेला आहे, चांगले फ्राय झालेले आहेत आणि हे आतपर्यंत चांगले असे पातळ केले का नाही की फुगतात पण चांगले आणि आतपर्यंत चांगले फ्राय होतात. फुगलेत बघा किती, एकदम आपण चपटे केले होते. हे बघा अशा पद्धतीमध्ये. आणि जरा जाड केले की नाही तर मग आतमध्ये तसेच कच्चे राहतात बघा. बघा किती छान असा कलर आलेला आहे. हे पण घेते अजून, कारण पहिले टाकलेला तो नाही गरम गरम की तोच पहिला थोडासा चांगला भाजला जातो. आणि जसं आपलं हे फ्राय होतं ना तसं मग ते वरती येत राहतात. मग एकामेकाला जरी चिटकले की नाही एकदम जास्त टाकायचेच नाही आहेत. हे बघा कसा कलर आला आहे बघा, गोल्डन कलर दोन्ही साईडून पण मस्त असा आलेला आहे. तुम्हाला जर ह्याच्याबरोबर मिरची खायची असली तर मिरची पण तळायची, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ भरून तळायचे म्हणजे छान लागते. मिरच्यांच्या तर खूप रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. असं काय कारण तेलकट वगैरे बिलकुल होत नाहीत आपल्या साहित्य जेवढं सांगितले त्याच्यामध्ये. तर असं चाळणीमध्ये किंवा टिश्यू पेपरवर असं काढून घ्यायचं. काढून घेतलेलं आहे बघा. तुम्हाला मी एक लगेच तोडून पण दाखवते, एवढा गरम आहे तरी तोडून दाखवते. खूप जणांच्या अशा कमेंट असतात की तुम्ही तोडून दाखवत जा. गरम गरममध्ये काय होतं तुम्हाला माहीत असेल की मला भाजलं होतं तेव्हापासून मी पण थोडीशी भीती आता. बघा किती कडक झाला, आवाज येत असेल बघा, आतून किती मस्त भाजला गेला आहे बघा. अशा पद्धतीने एकदम क्रिस्पी आणि आतून बघा किती मस्त असं झालेला आहे. आणि मध्ये आपल्या बघा अशी जागा पण झालेली आहे, अशी तर छान असा भाजला गेलेला आहे. तर राहिलेल्या अशा पद्धतीनं मी बनवून घेते. रेसिपी कशी वाटली जरा मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.